नमस्कार, मी Vijay Ghagare, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव सोहळा तसेच जनसंवाद यात्रा 2024 टप्पा दुसरा सांगता सभा सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पुष्पक मंगल कार्यालय टेंभुर्णी येथे संपन्न होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. माननीय अंकुश रामभाऊ जाधव सर, उपाध्यक्ष, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News Express Solapur जिल्हा प्रतिनिधी श्रेयश पवार यांनी.
नमस्कार, जय मल्हार, जय राजे उमाजी. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित जनसंवाद यात्रा दुसऱ्या टप्प्याची सांगता सभा आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 233वी जयंती सोहळा येत्या सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संपूर्ण बहुजनाचे नेते, आपले संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब, तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक गृहनिर्माण व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री माननीय श्री अतुलजी सावे साहेब, तसेच विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय आमदार बबनदादा शिंदे साहेब, करमाळा तालुक्याचे आमदार माननीय संजय मामा शिंदे साहेब, तसेच सांगोला तालुक्याचे आमदार आमदार शहाजीबापू पाटील, आमदार समाधानदादा आवताडे साहेब, तसेच आमदार राजाभाऊ राऊत, तसेच आमदार यशवंततात्या माने, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी या अशा सर्व दिग्गज नेते मंडळाच्या उपस्थितीमध्ये आपण टेंभुर्णीमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत. तरी महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना, रामोशी बेरड समाजातील समाज बांधव व भगिनींना मी नम्र आवाहन करतो, येत्या सोमवारी सकाळी 11 वाजता टेंभुर्णी या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी जमायचं आहे. अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. सांगायचं तात्पर्य याच्यामध्ये की आर्थिक महामंडळामध्ये ज्या काही त्रुटी राहून गेलेल्या आहेत, ज्या काही अटी आहेत जाचक, त्या अटी कमी करण्यासाठी आपण या ठिकाणी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे सध्याचे अध्यक्ष या ओबीसीचे मंत्री अतुलजी सावे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच त्यांच्याकडे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचे पण कार्यभार आहे. आपण या संदर्भात सभेतच त्यांच्यासमोर आपण या आपल्या अडीअडचणी मांडणार आहोत. त्यांच्याकडून आपण आश्वासन घेऊन त्याच्यावर कारवाई होईल अशा प्रकारचं काम करणार आहोत. तरी सर्वांनी, महिला असेल, युवक असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांनी टेंभुर्णी या ठिकाणी सकाळी 30 सप्टेंबर सोमवारी सकाळी 11 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी, जय बहिर्जी नाईक, जय बेडकडप्पा.